करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कसबा बावड्यातील लक्ष्मी विलास पॅलेस ही राजर्षी शाहू महाराजांची जन्मभूमी आहे. त्यांनी बांधलेल्या radhanagari धरणामुळे या भागातील शेती सुजलाम सुफलाम झाली. छत्रपती राजाराम महाराजांनी शुगर मिलची उभारणी केल्याने कसबा बावड्याचे जीवनमान उंचावले. न्यू पॅलेसमुळे शाहू छत्रपती यांचे ऋणानुबंध बावडेकरांशी कायम राहिले आहेत. शाहू छत्रपतींवरील प्रेम व्यक्त करण्याची संधी लोकसभेच्या माध्यमातून मिळाली असून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा बहुमान कसबा बावडेकरच मिळवतील असा विश्वास aamdar ऋतुराज पाटील यांनी व्यक्त केला. कसबा बावडा परिसरातील कवडे गल्ली ते हनुमान मंदिर आणि परिसरातील 20 पेक्षा अधिक गल्ल्या आणि अनेक वसाहतींमध्ये kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. त्यात 1,500हून अधिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. प्रत्येक गल्लीबोळात नागरिकांकडून नेत्यांचे स्वागत तसेच महिला वर्गाकडून औक्षण केले जात होते. हलगी घुमकीच्या ताल प्रचार फेरीत रंग भरत होता. इंडिया आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त आणि एकजुटीने सहभाग हा प्रचार फेरीचे आणखी एक वैशिष्ट्य ठरले. यावेळी बोलताना aamdar ऋतुराज पाटील म्हणाले, शाहू छत्रपतींच्या विजयासाठी satejpatil यांच्या नेतृत्वाखालील सूक्ष्म नियोजन तयार असून 4 जून रोजी मतमोजणीवेळी कसबा बावडा वासियांचा चमत्कार लोकांना दिसेल. मालोजीराजे म्हणाले, पदयात्रेत लोकांचा आणि घटक पक्षांचा उत्स्फूर्त सहभाग हा शाहू छत्रपतींचा लोकसभा निवडणुकीतील विजय किती विक्रमी असेल याचे प्रत्यंतर आणून देणार आहे. पदयात्रेत माजी नगरसेवक मोहन सालपे, सुभाष बुचडे, डॉक्टर संदीप नेजदार, श्रावण फडतारे, अजित पोवार धामोडकर, श्रीराम सोसायटीचे chairman Umaji Ulpe, vice chairman Dattatray Masal, संचालक अनंत पाटील, रमेश रणदिवे, युवराज उल्पे, सुभाष गरगडे, राजू चव्हाण, धनाजी गोडसे, हिंदूराव ठोंबरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जयवंत पाटील, सागर येवलुजे, संजय लाड, सुरेश उल्पे, दिनकर उल्पे, बहुजन वंचित आघाडीचे अविनाश कांबळे, शिवसेना ठाकरे गटाचे राहुल माळी, अक्षय खोत, उत्तम घोरपडे, नारायण गायकवाड, विनायक घोरपडे, उमेश सावंत, गुरुदास ठोंबरे, उदय जाधव, विष्णू पवार, बामसेफचे महेश बावडेकर, राष्ट्रवादीचे प्रशांत पाटील, लक्ष्मण करपे, विनायक बोनगे, दयानंद गुरव, मंदार पाटील आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.